फुल धुकं झालेलं आहे, एवढं भारी वाटतंय ना. तुम्ही बघू शकता <laughs> किती डेंजरस दिसतोय ना, हॉरर फिल्म मधल्या रोड सारखा दिसतोय एकदम. आता आमची शॉपिंग वगैरे झाली आणि तुम्ही बघू शकता एवढी बॅग भरून शॉपिंग केलेली. सो आता माझं सेरेलॅक बनवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एवढं छान असं मस्त डबा भरून झालेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता सक दुपारचं आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि विहिका पण जेवण करून छान झोपली आहे. तर मी म्हणलं की आता व्हिडिओ स्टार्ट करावा आणि खरं तर आज मला करायचं आहे विहिकासाठी Homemade cerelac. तर खरं तर हे जे सेरेलॅक आहे ना हे खूप जास्त हेल्दी आहे आणि ती ती खूप तिला खूप आवडतं. तर तेच मी आज बनवणार आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खरं तर ही जी सेरेलॅकची Recipe आहे ना ही माझ्या नंदेनी मला सांगितली होती. सो त्यांची Recipe आहे ही आणि भारतातून येताना खरं तर मी खूप जास्त प्रमाणात ते करून आणलं होतं तिच्यासाठी सेरेलॅक, पण आता ते संपलं आहे. मग मी म्हणलं की आता इथे कर करावं आणि आता करतीच आहे तर तुम्हाला सुद्धा दाखवावं, म्हणजे तुमच्या घरात जर कोणी लहान बाळ वगैरे असेल तर तुम्हाला पण त्याचा खूप जास्त फायदा होईल. तर म्हणून मी म्हणलं की करूया आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करणं होईलच ते. तर चला, आणि आजचं वातावरण सांगायचं झालं ना तर एवढं धुकं आलेलं आहे ना, दिसत असेल तुम्हाला.
तुम्हाला
बाहेर जाऊन पण मी दाखवते. खरं तर खूप छान वाटतंय पण थंडी पण तेवढीच असणार आहे. तर चला, सकाळपासून खरं तर दरवाजा पण ओपन नाही केलाय, तर म्हणलं बघूया जाऊन.
फुल
धुकं झालेलं आहे, एवढं भारी वाटतंय ना. एवढी थंडी नाही वाजत कारण बराच म्हणजे घरात होते मी आणि बऱ्याच वेळाने बाहेर आली आहे, तर लगेच एवढी थंडी नाही वाजणार. थोड्या वेळ मी थांबू शकते बाहेर. सो चला. आणि पाऊस म्हणजे सकाळ प रात्रभर पाऊस होता, सकाळी पण पडत होता, आता थोडा कमी झाला आहे पण धुकं पूर्ण धुकं झालेलं आहे. अगदी आहे ना समोरची जी घरं आहेत ना ह्या झाडांच्या मागची, ते सगळं दिसायचं आधी, पण आता आज आहे ना पूर्ण फॉगमुळं ते पूर्ण झाकून गेलेली आहेत, काहीच दिसत नाही आहे. तर आता थोडा वेळ बाहेर थांबून मी घरात आले आणि आता मी म्हणलं की आता छान सेरेलॅक बनवायला घ्यावं.
आणि इथे ना मी
सेरेलॅकची थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे.
सो हो
इथे आहे तांदूळ आणि ना मी सगळ्या मिक्स प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, म्हणजे तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे, मूग डाळ आहे आणि उडीद डाळसुद्धा आहे.
हे तांदूळ
तर तुम्हाला जितक्या ज्या डाळी असतात ना, सगळ्या प्रकारच्या डाळी तुम्ही मिक्स केल्या तरी चालतात.
आणि त्याच्यानंतर
त्यानंतर घेतलेले आहेत थोडेफार काजू आणि बदाम, अगदी चार ते पाच काजू बदाम घेतलेले आहेत. आता इथे एका पॅनमध्ये मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप तुपामध्येच आपण ते छान असे फ्राय करणार आहोत. तर तूप थोडंसं गरम झालं की सगळ्यात आधी जे काजू आणि बदाम जे आहेत ना हे एकत्र मी टाकून घेणार आणि एकत्रच त्याला छान फ्राय करणार.
हे झालं
की त्याच तुपामध्ये ना मी ह्या सगळ्या गोष्टी टाकणार आहे. पहिल्यांदा तांदूळ भाजून घेणार त्याच तुपामध्ये आणि त्याच तुपामध्ये थोडंसं उरलेलं असेल त्याच्यामध्ये मग मी ह्या सगळ्या डाळी पण भाजून घेणार आणि त्या एकदम छान मंद आचेवर खरपूस अशा भाजून, पोटभरीचं सुद्धा आहे, घरी केलेलं आहे त्याच्यामुळे हायजेनिक आहे आणि कुठेही आपण करून करून घेऊ शकतो.
घ्यायच्या.
म्हणजे आणि विहिका आता झोपेतून उठली आणि बघते की मी काय करते.
आणि
झाली तुझी झोप? ये. <laughs> विहिका आता झोपेतून उठली हो ना विहिका, झाली का झोप तुझी? तर आता आपले काजू आणि बदाम जे आहेत ना हे छान असे फ्राय झालेले आहेत आणि मी आता एका टिश्यूवर छान काढून घेतलेत. आणि त्याच्यानंतर त्याच तुपामध्ये जेवढं तूप उरलं होतं ना तर त्याच तुपामध्ये मी तांदूळ आणि ह्या सगळ्या ज्या डाळी आहेत ना ह्या सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एकदम हळू गॅसवर थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे जेणेकरून ते एकदम छान भाजले जातील सगळ्या साईडनी आणि क्रिस्पी होतील छान.
थोडासा
आता वेळ लागतो, सो चला आता करून घेणार मी आणि झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
A few moments later. Much, much, much later.
तर आता आपलं सेरेलॅकचं सगळं छान भाजून झालेलं आहे. तांदूळ आणि सगळ्या डाळ ज्या आपण मिक्स केल्या होत्या ना तर एकदम मस्त असं भाजून झालेलं आहे. त्याचा थोडासा अगदी कलर चेंज होईपर्यंत मी भाजलेला आहे.
आता हे
अजून थोडंसं गरम आहे, आपल्याला याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण मिक्सरमधून याला छान ग्राइंड करून घेणार आहोत. तर चला आता हे छान गार होतंय तोपर्यंत मग आता मी बाकीची कामं करून घेते आणि हे थंड झाल्यावर मिक्सरमधून काढते आणि नंतर तुम्हाला. सो आता माझं cerelac बनवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एवढं छान असं मस्त डबा भरून झालेला आहे.
आता मी छान
आता एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवणार.
A few moments later.
So आता मी आणि विहिका आता छान आम्ही बाहेर आलेलो आहोत, कारण आजचं वातावरण आहे ना इतकं सुंदर आहे ना, मस्त नऊ डिग्री टेम्परेचर पडलंय, छान वाटतंय अगदी.
ऊन पण पड
काय म्हणतात, खूप जास्त थंडी पण नाही वाजत, वातावरण आहे.
छान
म्हणलं तर म्हणलं की विहिकाला छान घेऊन जावं गार्डनमध्ये. तर तिच्या ती आता इथे स्ट्रोलरमध्ये बसली आहे बघा. हाय कर विहिका. हाय. <laughs> खूप फुल खुश आहे विहिका, हो ना? फुल खुश आहे विहिका. कुठे चालली? हो, आम्ही आता आलेलो आहोत गार्डन मध्ये, तुम्ही बघू शकता. आणि विहिकाचं खेळणं चालू झालंय, ते बघा ती कुठपर्यंत गेली पार तिकडे. चल विहिका, स्लाइड खेळायची, स्लाइड स्लाइड. तुम्ही बघू शकता <laughs> किती डेंजरस दिसतोय ना, हॉरर फिल्म मधल्या रोड सारखा दिसतोय एकदम. तर हाच रोड तुम्ही समरच्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितला असेल ना, तर एकदम सुंदर दिसत होता. सगळे स्प्रिंगमध्ये फुलं आणि कलरफुल वगैरे एकदम छान दिसत होता. प- समरमध्ये इतकी छान त्याला हिरवळ आली होती, खूप छान दिसत होता. आणि आत्ता बघा, <laughs> आता थोड्या महिन्यानंतर <clears throat> जेव्हा समर येईल ना, तेव्हा परत ही झाडं इतकी सुंदर दिसणार ना, छान सगळं भरलेलं दिसेल, तेव्हा छान वाटतं. तर चला, इकडे विहिका स्ट्रोलरमध्ये बसली आहे आणि आपण आता जातोय घरी. आणि ही आली आपली बिल्डिंग. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की आजचं वातावरण खरंच खूप छान होतं, ऊन वगैरे मस्त पडलेलं होतं.
आणि मी हिकाला छान
छान गार्डनमध्ये घेऊन आल्यानंतर फिरून आणलं, त्यानंतर आम्ही घरी छान जेवण केलं दुपारचं. आणि मी म्हटलं की आता मस्त वातावरण आहे तर छान बाहेर कुठेतरी जाऊया. आणि आम्ही आता आलेलो आहोत सिटी सेंटरच्या इथे. <laughs> तर इतकी लोकं बघून ना मला खरं तर आज खूप छान वाटतंय, कारण इतक्या दिवसापासून आहे ना कुठ लोकच दिसत नव्हती. घराबाहेर जरी बघितलं ना तरी अजिबात लोकं दिसत नव्हती, काही नाही, एकदम नाही का सुनसान असं होतं. पण आज एवढ्या दिवसानंतर भरपूर सारी लोकं दिसतात तुम्हाला, माझ्या मागे दिसत असतील तर भरपूर सारी लोकं दिसतात ना, मस्त वाटतंय. तर चला आता आम्ही इथे फि- आलेलो आहोत फिरायला आणि थोडंफार शॉपिंग पण करायचं आहे, तसं आम्ही करू आणि तुमच्याबरोबर पण ते सगळं शेअर करेलच. सो चला.
समोर सारखं वाटतंय मला.
हो ना, समोर सारखं वाटतंय, भरपूर लोक आहेत आज.
भरपूर लोक, पण थंडी आहे.
थंडी, हो ना, थंडी खूपच आहे. आता आमची शॉपिंग वगैरे झाली आणि तुम्ही बघू शकता एवढी बॅग भरून शॉपिंग केलेली. तर काय काय घेतलंय, म्हणजे खरं तर माझ्यासाठीच शॉपिंग केली आहे नाही का, विक्रांत आणि विहिकासाठी काही नाही घेतलेलं आहे. मलाच थोडे दोन तीन टॉप घ्यायचे होते, सो ते घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मफलर घेतलेला आहे. तर खूप छान मिळाले मला खरं तर. इथे मला लवकर आहे ना कपडे चॉईसच होत नाही माझे लवकर, पण ह्या वेळेस आहे ना आता काय माहिती काय, पण ह्या वेळेस छान चॉईस झाले, पटकन चॉईस झाले.
हम्म.
आणि मेन म्हणजे आणि ट्रायल वगैरे करून बघितले, छान दिसले, त्यामुळे घेतले सुद्धा. आणि आता कसे आहेत, काय आहेत, काय शॉपिंग केली आहे हे मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेलच. सो चला. आणि आतमध्ये किती छान वाटत होतं ना,
आतमध्ये छान वाटलं, बाहेर आल्यावर फुल परत थंडी चालू.
परत थंडी चालू, असं वाटत होतं की आतमध्येच थांबावं थोडा वेळ अजून. हो ना. सो चला. आणि किती गर्दी आहे ना आज, भरपूर.
पुढं.
हो ना. आणि विहिका इथे छान स्ट्रोलर मध्ये झोपून दूध पितीये, ती पण झोपेल आता, कारण थंडी ते बराच वेळ झाला ती जागी आहे आणि थंडीने लवकर झोप येते, त्याच्यामुळे झोपेल ती आता. सो चला. मग अशीच आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर छान फ्रेश झालो, रात्रीचं जेवण वगैरे सगळं झालं आणि माझं घरातलं थोडंफार किचन आवरायचं होतं, जेवणानंतरची भांडी वगैरे तर ते पण आवरून झाली. आणि आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय खरं तर माझ्यासाठी शॉपिंग केली होती हे मी तुम्हाला म्हणलंच होतं. तर ही सगळी शॉपिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही खरं तर म्हणू शकता तुम्ही विंटर शॉपिंग आहे माझी. तर तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असं मफलर घेतलेला आहे मी आणि याचा कलर मला एवढा आवडला ना, म्हटलं की छान वाटेल नाही का, सो म्हणून हे घेऊन टाकलं मफलर. आणि त्याच्यानंतर हा टॉप तुम्ही बघू शकता, पिंक कलरचा, डार्क पिंक कलर आहे आणि लॉंग असा फुल वुलनचा आहे. सो त्याच्यामुळे मला खूप आवडला, मग हा एक घेतला. आणि त्याच्यानंतर एक वन पीस मला खूप जास्त आवडलेला, हा तुम्ही बघू शकता. तर असा वन पीस आहे हा. सो हा पण मला खूप आवडला, त्यामुळे मी घेऊन टाकला. आणि याचं कापड वगैरे खरंच खूप सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर मला खूप जास्त आवडलेला टॉप म्हणजे शेवटी जाता जाता मला खरं तर हा दिसला आणि मग मी लगेच घेऊन टाकला. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असा टॉप आहे ब्लॅक कलरचा आणि त्याच्यावर इतकी सुंदर नेकला डिझाईन आहे ना, अगदी शोल्डर पर्यंत येते खालीपर्यंत. सो ती खूप भारी वाटलं मला हा, त्याच्यामुळे मी हा एक घेऊन टाकला. सो अशी सगळी शॉपिंग झालेली आहे व्हिडिओ, आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
आणि.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye
Bye bye.
Bye bye.
bye bye.